नमस्कार, तुम्ही पाहत आहात PU Marathi. PU Marathi या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच हे आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अरुण गुलाबराव गवळी, जन्म 17 जुलै 1955, मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यातून. अरुण गवळीचे वडील गुलाबराव रोजगारासाठी मुंबईत आले. घरातील आर्थिक स्थिती ठीक नसल्याने अरुण गवळीला पाचवीतूनच शाळा सोडावी लागली. त्यानंतर वडिलांना मदत म्हणून तो घरोघरी जाऊन दूध विकण्याचं काम करू लागला. इसवी सन 1979 ते 80च्या दशकात गवळी आणि त्याचा भाऊ किशोर मुंबई अंडरवर्ल्डमध्ये दाखल झाले, जेव्हा ते भायखळा, परळ आणि सात रस्ता या मध्य मुंबई भागात कार्यरत असलेल्या रामा नाईक आणि बाबू रेशी यांच्या नेतृत्वात असलेली भायखळा कंपनीमध्ये रुजू झाले. इसवी सन 1988 मध्ये रामा नाईक पोलिसांच्या चकमकीत ठार झाल्यानंतर गवळी यांनी ही टोळी आपल्या ताब्यात घेतली आणि Dagadi chal या निवासस्थानापासून ती पुन्हा सुरू केली. त्यांच्या नियंत्रणाखाली या टोळीने मध्य मुंबई भागातील बहुतेक गुन्हेगारी कारवाईवर नियंत्रण ठेवलं. 1990च्या दशकात उत्तरार्ध गवळीची टोळी दाऊद इब्राहिमच्या डी टोळीशी जोडली गेली आणि 1990 मध्ये गवळी शिवसेनेतून बाहेर पडले. त्यांनी शिवसेनेच्या माणसाची हत्या केली आणि स्वतःचा राजकीय पक्ष अखिल भारतीय सेना स्थापन केली आणि 2004 मध्ये गवळी हे अखिल भारतीय सेनेचे उमेदवार म्हणून मुंबई येथील चिंचपोकळी मतदारसंघाचे आमदार झाले. पण शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसाडेकर यांच्या हत्येप्रकरणी अरुण गवळी यांना 2006 मध्ये अटक झाली. त्यानंतर ऑगस्ट 2012 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. पण आज तब्बल 18 वर्षांनी अरुण गवळी यांना सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर करून 3 सप्टेंबर 2025 रोजी त्यांची नागपूर मध्यवर्ती कारागृहातून सुटका झाली. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आजच आपलं चॅनल म्हणजेच PU Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरांपर्यंत मित्र नक्की पोहोचवा. धन्यवाद.